Hello friends, welcome back to Fashion and Style. हल्ली अनेक महिला पारंपरिक साड्यांपेक्षा हलकं फुलकं आणि स्टायलिश काहीतरी वापरणं पसंत करतात, विशेषतः रोजच्या वापरासाठी किंवा बाहेर जाण्याच्या वेळी. आणि म्हणूनच सध्या बाजारात विविध डिझाईन्स, कलर्स आणि स्टायलिश कट्समध्ये तयार झालेले ड्रेसेस खूप लोकप्रिय झालेत. या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका ट्रेंडिंग ड्रेस प्रकारावर नजर टाकणार आहोत. ते म्हणजे लखनवी चिकनकारी वर्क असलेले डबल शेडेड किंवा ओम्ब्रे लुकमध्ये मिळणारे ड्रेसेस. हे ड्रेस फक्त फॅशनेबलच नाहीत, तर त्यांचा लुक खूपच एलिगंट आणि रिच वाटतो. खास करून हलक्या किंवा पेस्टल शेड्समध्ये हे ड्रेस अधिक उठून दिसतात. हे ड्रेस मलमल किंवा मल्क कॉटनच्या फॅब्रिकमध्ये मिळतात, जे उन्हाळ्यासाठी तसेच दिवसभराच्या वापरासाठी उत्तम ठरतात. ऑफिस वेअर असो, कॅज्युअल आउटिंग असो किंवा अगदी छोट्या फंक्शनसाठी सुद्धा हे ड्रेस एकदम परफेक्ट ऑप्शन आहेत. यामध्ये गरारा सेटसुद्धा उपलब्ध आहेत, जे थोडेसे हटके आणि ट्रेडिशनल फ्युजन लुक देतात. या ड्रेसेसची किंमत ही अगदी परवडणारी आहे. साधारणतः 400पासून 1500पर्यंत या बजेटमध्ये तुम्हाला खूप सुंदर पर्याय मिळू शकतात. जर रक्षाबंधनसारख्या खास दिवशी तुमचा लुक आकर्षक आणि स्टायलिश हवा असेल, तर यापैकी एक ड्रेस नक्की ट्राय करा. पेस्टल शेड्स आणि चिकनकारी डिझाईन्सचा हा परफेक्ट कॉम्बिनेशन तुमचा रक्षाबंधन स्पेशल लुक तयार करेल. सध्या बाजारात पारंपरिक साड्यांच्या जागी क्लासिक आणि एलिगंट लखनवी ड्रेस येऊ लागले आहेत. यामध्ये खास करून चिकनकारी नक्षीकाम केलेले, सुंदर रंगसंगती असलेले आणि हलक्या फुलक्या कापडात तयार केलेले ड्रेस महिलांना अधिक आवडू लागले आहेत. तुम्ही जर हलकं, डिसेंट आणि एव्हरीडे लुकसाठी काहीतरी शोधत असाल, तर असे ड्रेस नक्की ट्राय करा, कारण या व्हिडिओमध्ये दाखवलेले ड्रेस हे तुम्हाला एकाच वेळी कम्फर्ट आणि स्टाईल दोन्ही देतील. या ड्रेसमध्ये तुम्हाला बघायला मिळतील नाजूक रंग, पावसासारखा निळा, मोगऱ्यासारखा पांढरा, गुलाबासारखा गुलाबी आणि आंबटगोड पिवळा. आणि यावर केलेली हाताने केलेली चिकनकारी एम्ब्रॉयडरी एकदम रॉयल आणि साजेशी वाटते. काही ड्रेस तर सुंदर फ्लॉरल प्रिंट्समध्ये असून त्यावर थोडंसं मिक्स एम्ब्रॉयडरी वर्क आहे, जे अगदी परफेक्ट फ्युजन लुक तयार करतं. या व्हिडिओमध्ये दाखवलेले काही ड्रेस अनारकली कटमध्ये आहेत, जे विशेषतः उंच आणि भरगच्च घेर देणारे आहेत. तर काही ड्रेस स्ट्रेट कट किंवा गरारा पॅटर्नमध्ये सुद्धा आहेत, ज्यामध्ये फेस्टिव्ह फील येतो. एकदम खास गोष्ट म्हणजे हे सगळे ड्रेस कॉटन, रियॉन किंवा शिफॉन मिक्स फॅब्रिकमध्ये मिळतात, ज्यामुळे ते दिवसभर आरामदायक वाटतात आणि कोणत्याही स्किन टोनवर खुलून दिसतात. रोजच्या वापरासाठी, ऑफिसला जायला किंवा अगदी मैत्रिणीच्या गेट टुगेदरला सुद्धा हे ड्रेस परफेक्ट आहेत. तुम्ही जर कमी बजेटमध्ये एक स्टायलिश, क्लासी लुक शोधत असाल, तर हे ड्रेस 400 ते 1500मध्ये सहज उपलब्ध आहेत. रक्षाबंधनसारख्या खास दिवशी जर तुम्हाला साडीऐवजी काहीतरी हलकं पण गॉर्जियस आणि हटके परिधान करायचं असेल, तर हा लखनवी चिकनकारी ड्रेस लुक नक्कीच ट्राय करा.
या रंगीत आणि नाजूक ड्रेसमुळे तुम्ही कोणत्याही प्रसंगात उठून दिसाल. आजचं हे स्टायलिश ड्रेस कलेक्शन कसं वाटलं? तुम्हाला कोणता रंग किंवा कोणता डिझाईन सर्वात जास्त आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण फॅशन अँड स्टाईलमध्ये तुम्हाला असंच खास, सुंदर आणि अफोर्डेबल कलेक्शन पाहायला मिळणार आहे. पुन्हा भेटूच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि ट्रेंडिंग राहा.